गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे सोमवार आणि आज आहे इलेक्शन. आज कल्याण बाकी इतर भागांमध्ये सुद्धा ठाणे, कल्याण या भागामध्ये आज इलेक्शन आहे. तर तेच तर माझी खूप सारी कामं पेंडिंग आहेत. कारण कसं माहिती आहे का, मी मध्यंतरी गावाला गेली होती, त्यानंतर मी पण पुन्हा कल्याणला आले. प कल्याणला मी फक्त फार फार तर पाच सहा दिवस राहिले आणि नंतर परत मग मी पप्पांच्या जोडीला परत बदलापूरला गेली. मग बदलापूरला गेल्यानंतर मग मावशीचा फोन आला, मग नंतर परत आम्ही अनगावला गेलो पापड लाटण्यासाठी. मग तिथं मग पुन्हा पुन्हा मी बदलापूरला आले वगैरे. तर ह्या सगळ्यामध्ये जवळजवळ एक महिना असाच गेला. तर खूप सारी पेंडिंग कामं होती, ती मला करायची आहेत. तर मला मावशीने आणि मावशी, ताई आणि आई या तिघींनी मला बरंच काही दिलेलं आहे. तर मी त्या ज्या पिशव्या आहेत, ज्या कॅरी बॅग, त्या मी अजून रिकाम्या केलेल्या नाही, त्या तशाच ठेवलेल्या आहेत. तर त्या मला आता रिकाम्या करायच्या, त्या पटापट रिकाम्या करते. तर खूप सारी कामं आहेत आणि खूप सारं सामान मला व्यवस्थित ऑर्गनाईज करून ठेवायचं आहे. तर तेच ते मी आता पटापट करून घेते. आणि खरं म्हणजे हे काम मी आंघोळीच्या अगोदरच करणार होते, पण काय होतं माहिती आहे का, आंघोळीच्या अगोदर ही कामं जर केली ना तर म्हणजे बारा वाजतातच, बारा साडेबारा वाजतात आणि नंतर मग पूजा वगैरे हे सगळं साईडला होऊन राहतं. म्हणून मी काय करते, आधी सकाळी उठले ना की आधी आंघोळ वगैरे करून घेते आणि नंतर मग पूजा वगैरे करते, नंतर मग उरलेली जी काही कामं असेल ती करते. पण हां, सकाळी आंघोळीच्या अगोदर मी झाडून लादी वगैरे हे आंघोळीच्या अगोदर करते आणि नंतर मग मी आंघोळ करते, पूजा वगैरे करते आणि पूजा वगैरे करून झाल्यानंतर मग मी बाकीची सगळी कामं करते. आणि सगळीच कामं करत बसली ना सकाळी सकाळी तर मग तर मग पूजा राहून जाते. सो या सगळ्या गोष्टी आहेत. आता जी कामं आहेत ती पटापट करून घेते. तर खूप दिवस झाले हे पिशवी मी इथेच बांधून ठेवली होती. यामध्ये मसाले आणि कुरडया आहेत, ते मला सगळं जागच्या जागी ठेवायचं आहे. तर आता मी ही जी कॅरी बॅग ही ओपन करते आणि आता ज्या कुरडया आहेत त्या आधी काढून घेते. तर खरं म्हणजे मला मावशीकडे जायचं होतं, त्यामुळे मी हे असं सगळं पॅक करून ठेवलं होतं. विचार केला होता की नंतर जेव्हा टाईम मिळेल तेव्हा सगळं व्यवस्थित हे जे मसाले आणि कुरडया आहेत व्यवस्थित डब्यामध्ये पॅकिंग करून ठेवेल. तर इथे हा मी डबा घेतलेला आहे. या डब्यामध्ये मी या कुरडया ठेवणार आहे. तर मी डबा ओपन केलेला आहे. हा डबा मी व्यवस्थित स्वच्छ क्लीन वगैरे करून हा डबा ठेव म्हणजे व्यवस्थित क्लीन करून त्यामध्ये आतमध्ये मी पेपर ॲड केलेला आहे. आता ही पूर्णपणे ही पिशवी अजिबात मावत नाही म्हणून मी या डब्यामध्ये दुसरी कॅरी बॅग ॲड केलेली आहे. आता यामध्ये मी ह्या ज्या कुरडया आहेत एक एक करून व्यवस्थित डब्यामध्ये लावून ठेवते. तर मी ते अशा पद्धतीने पूर्णपणे या कुरडया डब्यामध्ये ॲड करून घेतलेल्या आहेत या कॅरी बॅगमध्ये. आता तुम्ही ते बघू शकतात ह्या ज्या कुरडया आहेत तर ह्या नागलीच्या पिठाच्या कुरडया आहेत आणि त्या सुकल्यानंतर खूपच काळ्या झालेल्या आहेत, पण त्या खूप पौष्टिक असतात. आता मी अशा पद्धतीने इथे छान मस्त ह्या कॅरी बॅगला असा क्लिप लावून घेतलेला आहे, झाकण लावून घेतलेला आहे. आणि काय होतं माहिती आहे का, कुरडया व्यवस्थित राहतात, अजिबात खराब होत नाही. तर तुम्ही ते बघू शकतात की हा जो मसाला आहे तर हा रेग्युलर वापराचा मसाला आहे, खाली गरम मसाला आहे आणि हा तुम्ही बघू शकतात की तो शा एका साईडला तो शाही मसाला आहे आणि एक बिर्याणी मसाला आहे. तर आता हे सगळे मसाले मला व्यवस्थित ठेवून घ्यायचे आहेत. तर हा जो मसाला आहे हा मा मावशीने दिलेला मसाला आहे. तर आता हा मावशी दि मावशीने दिलेला जो मसाला आहे तो मी या बरणीमध्ये ट्रान्सफर करून घेते. म्हणजे मला रेग्युलर रोजच्या जेवणासाठी मला जो मसाला लागतो तो मी बाहेरच ठेवते आणि जो जास्त मसाला आहे म्हणजे ॲडिशनमध्ये जे जास्त मसाले आहेत ते मी फ्रीजर म फ्रीजमध्ये ठेवते. तर इथे अशा पद्धतीने मी बरणी भरून घेतलेली आहे. तर झाकण लावून व्यवस्थित मी झाकण लावून ही बरणी ठेवून घेणार आहे. तर इथे अशा पद्धतीने ही बरणी मी भरून घेतलेली आहे. आणि मी तुम्हाला सांगेल की मसाले, हळद, गरम मसाले हे काचेच्या बरणीत ठे ठेवायचे असतात, ते खूप चांगले असतात. तर तुम्ही इथे बघू शकता गरम मसाला, आगरी शाही मसाला आणि बिर्याणी मसाला मी त्या लेबलसुद्धा लावून घेतलेले आहेत. आता हे जे मसाले आहेत तर जेणेकरून कसं माहिती नंतर स विसरायला होतं म्हणून मी ते लेबल लावून ठेवलेले आहेत. आता इथे मी ही टर्मरिक पावडर घेतलेली आहे, म्हणजे हळद हळदीची पावडर आहे, हळद पावडर आहे. तर मी ही डीमार्टमधून घेतली होती आणि ही सुद्धा फ्रीजमध्येच होती. आता माझी हळद संपलेली आहे म्हणून मी आता या काचेच्या बरणीमध्ये हळदसुद्धा ट्रान्सफर करून घेतलेली आहे.
आता झाकण लावून मी दोन्ही बरण्या इथे ह्या वरच्या सेक्शनमध्ये ठेवून घेते. इथे ह्या वरच्या सेक्शनमध्ये ग रोजच्या वापरासाठी गरम मसाला, हळद, राई, जिरं हे आहे, तुम्ही बघू शकतात. तर असं खूप बरं वाटतं की अशा बरण्या भरलेल्या असल्या की. तर आता हे जे मसाले आहेत, तर हे मसाले मी फ्रीजमध्ये ठेवते. फ्रीजमध्ये हे मसाले स्टोअर करून ठेवले तर अजिबात खराब होत नाही. इवन दोन दोन तीन तीन चार चार वर्ष हे मसाले जसेच्या तसे राहतात, अजिबात खराब होत नाही. म्हणून माझ्याकडे एक्स्ट्रा मसाले असले की मी ते अशा पद्धतीने फ्रीजमध्ये ठेवते. आणि मी फ्रीजमध्ये हा जो खालचा जो भांडा आहे हा सुद्धा व्यवस्थित क्लीन करून त्यामध्ये खाली पेपर म्हणजे पेपर ठेवलेला आहे आणि त्यानंतर हे मसाले मी व्यवस्थित ॲड करून घेतलेले ठेवलेले आहेत अशा पद्धतीने. हे वर्षानुवर्ष हे मसाले अस जसेच्या तसे राहतात. तर दोन तीन दिवस झाले की ह्या कॅरीबॅग मला रिकाम्या करायच्या आहेत. तर आता मी ह्या कॅरीबॅग पटापट रिका रिकाम्या करून घेते. यातलं जे सामान आहे ते मी आता पटापट काढून घेते. तर तुम्ही बघू शकतात की मी ज्या कॅरीबॅगमध्ये सामान आहे ते पूर्णपणे काढून घेतलेलं आहे, पूर्ण ओटा भरलेला आहे. तर तुम्ही बघू शकतात की मला आई, ताई आणि मावशी या तिघींनी काय काय दिलेलं आहे. तर ही जी मुगाची डाळ आहे तर ही मला मावशीने छान मस्त अशी जात्यावरती भरडून दिलेली आहे. खरं म्हणजे ही जी मुगा हे जे मूग होते हे दोन किलो मूग होते, पण याची मुगाची डाळ जवळजवळ पा सव्वा दोन म्हणजे पावणे तीन किलो ही मुगाची डाळ झालेली आहे. त्याचबरोबर इथे मला मावशीने चण्याची चणे दिलेले आहेत एक किलो. त्यानंतर तुरीची डाळ दिलेली आहे. ही तुरीची डाळसुद्धा जात्यावरती भरडलेली आहे. तर आम्ही ते पापड लाटायला गेलो होतो तर तिथे आई आणि माझ्यासाठी ताईने एक किलो पापड दिलेले आहेत. तर बदलापूरला तुम्ही बघू शकतात मी वेद आणि विप्रा जेव्हा गार्डनमध्ये गे गार्डनमध्ये जेव्हा घेऊन गेली होती तेव्हा तिथे शिवाजी चौकामध्ये हातगाडी होती. त्या हातगाडीवरती चिनी मातीची खूप सारी भांडी होती. तर मला लोणच्यासाठी दोन चिनी मातीच्या बरण्या हव्या होत्या, त्या दोन चिनी मातीच्या मी बरण्या घेतलेल्या आहेत. तर मला एक चिनी मातीची जी बरणी आहे ती मला वन फिफ्टीला पडलेली आहे. त्याचबरोबर मला आईने बटाट्याचा किस आणि बटाटा आणि साबुदाण्याच्या चकल्या दिलेल्या आहे. आणि ते तुम्ही बघू शकतात की मला आईने इथे दोन किलो तूप दिलेलं आहे. हा गावठी तूप आहे. आणि या कॅरीबॅगमध्ये आहे गव्हाचं पीठ जो पाच किलो आहे. आईकडे म्हणजे पीठ दळायची दळणी गिरणी आहे, म्हणजे मशीन आहे, तर त्यामध्ये आई नेहमी मला पीठ देत असते, कधी तांदळाचं कधी गव्हाचं. तर तुम्ही इथे बघू शकता जेव्हा आम्ही गणेशपुरी आणि वज्रेश्वरीला गेलो होतो तर मी हे गणेशपुरीवरून ही शेव <clears throat> घेतलेली आहे.
तर हा प्रसाद आहे, पण तुम्हाला माहिती आहे जत्रेमध्ये ती लाल कलरची शेव मिळते, लाल पिवळी अशा कलर कलरची. तर एवढंच आहे की ही सुद्धा शेवच आहे, पण एवढंच आहे की आपला जो काळा गूळ आहे त्या काळा गुळातली ही शेव आहे. आणि मी बदलापूरला जेव्हा डीमार्टमध्ये गेली होती तर डीमार्टमध्ये मी साबण ठेवण्यासाठी ती एक छोटीशी डबी घेतलेली आहे. तर एवढं सगळं सामान आहे. तर हे जे सामान आहे मला सगळं व्यवस्थित जागच्या जागी आणि डब्यांमध्ये व्यवस्थित स्टोअर करून ठेवायचं आहे. तर मी आता पटापट स्टोअर करून घेते. तर तुम्ही बघू शकतात या डब्यामध्ये डोसे आहेत. जवळजवळ या डो या डब्यामध्ये पाच डोसे आहेत. तर काल रात्री आम्ही डोसा म्हणजे काल रात्री आम्ही डोसा केला होता. आता करायचं काय या डोशाचं, तर म्हणून विचार केला की हा जो डोसा आहे, कारण हा डोसा जर तव्यावरती गरम करायला गेले तर तुकडे होतात, म्हणून ठरवलं की चला आपण डोसा फ्राय करूया. त्यासाठी मी इथे कटरमध्ये कांदा, टोमॅटो आणि लसूण घेतलेला आहे. तर मी इथे कटरमध्ये छान मस्त कांदा टोमॅटो कट करून घेतलेला आहे आणि लसूण, आणि हा जो डोसा आहे डोसे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. त्याचबरोबर इथे मी हळद, लाल तिखट, गरम मसाला घेतलेला आहे आणि मी इथे फ्रोझन वाटाणे आणि थोडे शेंगदाणे घेतलेले आहेत. आता कढईमध्ये तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये जिरं, राई ॲड केली. त्यानंतर कांदा, टोमॅटो, लसूण बारीक चिरलेलं ते ॲड केलं. त्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं आहे आणि छान मस्त फ्राय करून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला शेंगदाणे आणि फ्रोझन वाटाणा ॲड करायचा आहे. त्याचबरोबर लाल तिखट, हळद, गरम मसाला ॲड करायचा आहे. छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आणि मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं आहे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकतात की मी काल अप्पमसुद्धा केले होते, तर त्यासाठी मी शेंगदाण्याची चटणी केली होती. आता या या चटणीचासुद्धा मी यामध्ये वापर करणार आहे. तर याच्यामध्ये मी दोन चमचे शेंगदाणा चटणी ॲड केलेली आहे. छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे लवकर ग्रेव्ही तयार होईल याची. तर मी आता झाकण ठेवून अगदी दहा मिनटं वाफ देणार आहे. तर तुम्ही बघू शकता दहा मिनटं झालेले आहेत. तर इथे छान मस्त अशी उकळी आलेली आहे आणि व्यवस्थित पाहिजे पाहिजे तशी घट्ट अशी ग्रेव्ही तयार झालेली आहे. तर मला थोडं हा डो डोसा थोडं ओला आणि मऊ हवा आहे, म्हणून मी थोडंसं पाणी, थोडी हलकी ग्रेव्ही जास्त ठेवलेली आहे. नाही तर तुम्ही पूर्णपणे पाणी आटूनसुद्धा तुम्ही त्यामध्ये डोसा ॲड करू शकतात. आता कारण हा जो डोसा आहे हा पाणी पूर्णपणे शोषून घेतो. आता मी पूर्णपणे हा डोसा या ग्रेव्हीमध्ये मिक्स केल्यानंतर पाच मिनटं वाफ दिली, गॅस बंद केला, झाकण काढून घेऊया. तर इथे आपला सोप्या पद्धतीने अगदी डोसा छान मस्त फ्राय झालेला आहे आणि हा खूप छान टेस्टी असा लागतो. नक्की ट्राय करून बघा, एकदम सही लागतो हा dosa fry. Good evening guys, संध्याकाळची वेळ आहे, तर संध्याकाळचे पावणे सहा वाजलेले आहे. तुम्ही इथे बघू शकता, इथे मी ग्लुकोन-डी घेतलेली आहे ऑरेंज फ्लेवरमध्ये. तर एका बॉटलमध्ये मी ग्लुकोन-डी तयार करून घेतलेली आहे आणि मी इथे दोन ग्लास घेतलेले आहे. त्यामध्ये सुद्धा तीन तीन चमचे मी ग्लुकोन डी पावडर ॲड करून त्यामध्ये मी पाणी ॲड केलेलं आहे. तर ही ग्लुकोन डी आहे ऑरेंज फ्लेवर, खूप सुन छान लागते, टेस्टला खूप छान आहे. आता ज्ञानेश कराटे क्लासला चाललेला आहे. तर ज्ञानेश आता पिल, मी आणि ज्ञानेश आम्ही दोघंही आता ग्लुकोन डी पिऊ. आणि ती जी बॉटल आहे, ज्ञानेश जेव्हाही कराटे क्लासला जातो तेव्हा मी त्याला त्या बॉटलमध्ये ग्लुकोन डी देते. तर आता मी ज्ञानेशला कराटे क्लासला सोडायला चाललेले आहे. मी ज्ञानेशला एकट्याला कधीच सोडत नाही, नेहमीच्या जोडीलाच असते, कारण ज्ञानेश अजून लहान आहे आणि जरी याच्यापुढे जरी ज्ञानेश मोठा झाला तरी मी त्याला एकट्याला नाही सोडण्याच्या जोडीलाच असेल. तर तेच. आणि तुम्ही बघू शकतात की ही जी बॅग आहे ही बॅग दुसरी आहे. त्यांची जी बॅग आहे तर त्याचा पट्टा थोडा खराब झालेला आहे, खराब झाला म्हणजे तुटलेला आहे, तर तो मी शिवून घेणार आहे. आणि आज इलेक्शन आहे, तर तुम्ही ते बघू शकतात की इथे रोडवरती खूप सारा बंदोबस्त आहे. आणि आता संध्याकाळचे सहा पावणे सहा झालेले आहेत, त्यामुळे आता इलेक्शन बंद झालेलं आहे, कारण सकाळी सात ते पाचपर्यंतच इलेक्शन होतं, त्यामुळे आता संध्याकाळची खूप सारी गर्दी वाढलेली आहे आणि पोलीस बंदोबस्तसुद्धा खूप आहे. तर मी आता ज्ञानेशला क्लासला नेऊन तर आता साडेनऊ वाजलेले आहेत. तर ज्ञानेशला मी कराटे क्लासमधून घेऊन आले आणि ते त्याला खूप भूक लागली होती म्हणून आम्ही तिथे एक डोसा कॉर्नर आहे, ज्ञानेशने डोसा खाल्ला ना ना हां, त्याला खूप भूक लागली होती. खरं म्हणजे मी घरी येऊन कांदा पोहे करणार होती, कारण मला संध्या त्यासाठी मला तिखट कांदा पोहे करायचे होते, पण त्याला खूप भूक लागली होती. आणि मी ज्ञानेशला घेऊन रेशन कार्ड ऑफिसमध्ये गेली होती, तिथे जवळच आहे. तर माझं आणि ज्ञानेशचं के वाय सी तिथे हे करायचं होतं, म्हणजे तिथे आपले थंब असतो ना, हा थंब तिथे हे करून के वाय सी फॉर्म भरायचा होता, तर त्यासाठी गेली होती. तर तिथेच आम्हाला जवळजवळ आठ सव्वा आठ तिथेच वाजले. तर आणि ज्ञानेशलासुद्धा खूप भूक लागली होती, तर परत मग घरी येणार, कांदा पोळी करता थोडा उशीर लागला असता. घरी येईपर्यंत मला जवळजवळ साडेआठ पावणे नऊ झाले असते, जेवण करता करता सव्वा नऊ झाले असते. त्यामुळे त्याला खूप भूक लागली होती, कारण जेव्हा तो कराटे क्लासमधून जेव्हा घरी येतो ना तेव्हा त्याला खूप भूक लागते. म्हणून मग करायचं काय, तिथे एक डोसा कॉर्नर होता, तिथे ज्ञानेशने पनीर मसाला डोसा खाल्ला ना. तेच. तर आता साडेनऊ वाजलेले आहेत आणि ज्ञानेश आज खूप थकला आहे ना, त्याला खूप झोप आले. आता मी ह्या वेळेला ज्ञानेशचा अभ्यास घेते. ज्ञानेश आता कसं ना, ज्ञाने ज्ञानेशच्या ज्या टीचर आणि जे सर आहेत तर ते पंधरा दिवस गावाला गेले होते. तर आता जे पंधरा दिवसामध्ये दोन शनिवार आणि दोन रविवार हे जे क्लास आहेत ते आता कंटिन्यू करायला लावलेत. तर तेच तर ज्ञानेशचा शनिवार, रविवार, सोमवार आणि बुधवारचा क्लास आहे. तर आता आज मंग आज सोमवारचा क्लास झाला, आता उद्या क्लास नाही आहे, डायरेक्ट बुधवारी क्लास आहे त्याचा. त्यानंतर मग रेग्युलर शनिवार रविवार ज्ञानेशचा कराटे क्लास असेल. तर तेच. आणि जेव्हा ज्ञानेश कराटे क्लासमधून येतो साडेसात वाजता, तेव्हा तो खातो थोडाफार आणि मी त्याचा अभ्यास घेते. आणि नंतर मग पुन्हा तो दहा साडेदहा वाजता जेवतो. तर सो या सगळ्या गोष्टी आहेत. तर तेच, आज अभ्यास नाही घेणार कारण त्याला खूप भूक लागली, सॉरी खूप झोप आले. आणि तुम्ही बघू शकतात किती घाम आहे. कारण ना मी जेव्हा जेव्हा मी व्हिडिओ क्लिप काढते ना तेव्हा मी हा पंखा बंद करते, कारण या पंख्याचा आवाज येतो. सो ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि अगदी पाच मिनटं जरी पंखा बंद केला तर अक्षरशः घामाच्या धारा, म्हणजे काय बोलून फायदा नाही, भयंकर गरम होतं आहे.
आणि तिची काळजी करू होते मग.
हां, तर खूप गरम होतं आहे तेच.
हां.
तर गाईज मी हा व्हिडिओ इथेच एंड करते. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, तुम्ही तुमची काळजी घ्या आणि good night. Say good night Dnyanesh.
Bye bye, good night.
Good night. खा बरं ज्ञानेश, पुढे जाऊन खा,
हा.
खा बरं आईस्क्रीम. ये इकडे जवळ खा, ये ये खा आता, खा खा.
पिऊ का?